नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बघूयात आजचा व्हिडिओ आपण. असं म्हणतात की हाताच्या रेषांवर आपलं नशीब लिहिलेलं असतं, पण ज्यांना देवानं जन्मताच दोन्ही हात दिले नाहीत तर त्यांना नशीब काही त्यांना नशिबानं काही मिळतं का? उरात भव्य बाळगलेलं स्वप्न पूर्ण हे इच्छाशक्तीच्या जोरावरच घडवता येतं. हात नसले म्हणून काय झालं, पायाने तिने तिचे प्रयत्न कुठेही फिके पडू दिले नाहीत आणि अथांग स्पर्धेच्या युगात ती ठाम आपल्या मेहनतीवर खरी ठरली. नमस्कार, मी आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवरती आपल्या मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका महत्त्वाच्या विषयावर आपण व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आज आपण पॅरा ऑलिम्पिक खेळाडू जे सध्या चर्चेतलं नाव आहे शीतल देवी यांच्यावर कार्य यांच्या कार्याचा आढावा घेणारा व्हिडिओ आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शीतल देवी यांच्या कार्याचा आढावा घेणार आहोत. शीतल देवी यांचं संपूर्ण नाव शीतल देवी हे आहे. त्यांचा जन्म दहा जानेवारी दोन हजार सात रोजी लोईधर, किश्तवार, जम्मू काश्मीर येथे झालेला आहे. त्यांचा खेळ हा तिरंदाजी आहे. सहभाग त्यांनी महत्त्वाचा सहभाग दोन हजार चोवीस पॅरिस उन्हाळी पॅरा ऑलिम्पिक्स मिश्र संघ कंपाऊंड स्पर्धेत त्यांनी कांस्य पदक जिंकलेलं आहे आणि हे एकदम कमी वयामध्ये त्यांनी ही मोठी अचिव्हमेंट केलेली आहे. पॅरा ऑलिम्पिकमधील खेळाडू आहेत शी शीतल देवी या. त्यांच्या कारकिर्दीचा आढावा आपण आता घेणार आहोत. त्यांचा खेळाचा मुख्य प्रकार आहे कंपाऊंड. कंपाऊंड याच प्रकारात ते प्रामुख्याने खेळताना दिसून येतात. सर्वोच्च जागतिक क्रमवारी प्रथम पहिली दोन हजार तेवीसमध्ये ते जागतिक क्रमवारीत पॅरा खेळाडूंमध्ये पहिल्या क्रमांकावरती होते. वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी त्यांची गुण त्यांनी आतापर्यंत सातशे तीन हे गुण मिळवलेले आहेत. दोन हजार तेवीस चोवीसची ही सर्वोत्तम कामगिरी ठरलेली होती.
पॅराऑलिम्पिक खेळामध्ये म्हणजे ऑलिम्पिक स्पर्धेत त्या सर्वात तरुण खेळाडू होत्या. दोन हजार चोवीसच्या पॅरिस पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मिश्र संघात त्यांनी सहभाग नोंदवलेला होता. जागतिक अजिंक्य स्पर्धा जागतिक जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत त्यांनी काय काय पदकं पटकावली ते आपण पाहून घेऊयात. दोन हजार पंचवीसमध्ये ग्वांगझो या स्पर्धेत वैयक्तिक सुवर्णपदक पटकावलेलं होतं. दोन हजार तेवीसच्या प्लाझेन येथे झालेल्या वैयक्तिक स्पर्धेत वैयक्तिक रौप्य पदक पटकावलं होतं. दोन हजार पंचवीसला ग्वांगझो येथे झालेल्या स्पर्धेत दुहेरीमध्ये सहभाग नोंदवताना रौप्य पदक पटकावलेलं होतं आणि दोन हजार पंचवीस ग्वांगझो झालेल्या मिश्र संघात देखील ते सहभागी होऊन त्यांनी ब्रांज पदक मिळवलेलं होतं. तसेच आशियाई पॅरागेम्समध्ये देखील त्यांनी सहभाग नोंदवलेला होता. तिथे त्यांनी दोन हजार बावीसमध्ये हाँगझो येथे वैयक्तिक सुवर्णपदक जिंकलं होतं. दोन हजार बावीसमध्येच त्यांनी मिश्र संघात देखील सुवर्णपदक पटकावलं होतं आणि तेथेच दोन हजार बावीसमध्येच हाँगझो येथे दुहेरी संघात देखील रौप्य पदक मिळवलेलं आहे. आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवलेला होता. दोन हजार तेवीसमध्ये बँकॉक येथे झालेल्या स्पर्धेत मिश्र संघात त्यांनी स सुवर्णपदक जिंकून दिले होते भारताला. दोन हजार तेवीसमध्ये बँकॉक येथे झालेल्या वैयक्तिक वैयक्तिक सहभाग नोंदवत रौप्य पदक त्यांनी पटकावलेलं होतं. ही आपण त्यांच्या कारकिर्दीचा आढावा घेणारी माहिती बघितली. आता आपण शीतल देवी यांच्याबद्दल अधिक माहिती जाऊन जाणून घेऊयात. सविता देवी जन्मताच फेकोमेलिया नावाचा त्यांना दुर्मिळ आजार झाला होता, ज्या आजारामुळे ज्या आजारामुळे त्यांच्या जन्मताच त्यांना दोन्ही हात नव्हते. पण तरीही हताश न होता आपल्या दोन्ही पायांनी तिरंदी तिरंदाजीचा खेळ करण्यास त्यांनी सुरुवात केलेली होती. दोन हजार एकोणावीसमध्ये त्यांनी किश्तवाड येथे एका कार्यक्रमात भाग घेतला होता, जिथे भारतीय सं सैन्याच्या राष्ट्रीय रायफल्स युनिटने तिची दखल घेतली होती, ज्यामुळे सैन्याने तिच्या शिक्षणाला आणि वैद्यकीय मदतीला पाठिंबा दिला. ही शीतल देवी यांच्या कारकिर्दीतली महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला. आणि त्याच कार्यक्रमात त्यांना प्रशिक्षक अभिलाषा चौधरी चौधरी आणि कुलदीप वाधवान यांची भेट झाली आणि त्यांच्या तिच्या कामगिरीने त्यांनी देखील तिथेच तिची चौकशी करून तिला सहकार्य केले. सुरुवातीला प्रशिक्षकांनी तिला कृत्रिम अवयवांचा वापर करून तिरंदाजी शिकवण्याचा प्रयत्न केला, पण डॉक्टरांनी सल्ला दिला की कृत्रिम अवयवांचा वापर करून ती तिरंदाजी करूच शकत नाही.
पण सविता देवीने इथे हार मानली नाही. सविता देवीला पायांच्या साहाय्याने झाडावर चढण्याची कला अवगत होत झालेली होती. म्हणजे लहानपणापासून ती पायाच्या साहाय्याने झाडावर चढायची, त्यामुळेच तिची मुख्य शक्ती लक्षणीयरित्या विकसित झालेली होती, जी तिच्या प्रशिक्षणात देखील तिला महत्त्वाची ठरली. हा तिचा टर्निंग पॉईंट होता. या प्रशिक्षकांनी यापूर्वी कधीही हात नसलेल्या व्यक्तीला, खेळाडूला तिरंदाजीचे मार्गदर्शन केलेले नव्हतं. पण पण त्या प्रशिक्षकांनी मॅट स्टुर्झमन नावाचा जो एक धनुर्विद्यापटू होता, जो आपल्या पायांनी धनुर्विद्या खेळत होता, याबद्दलचे सखोल संशोधन आणि माहिती घेतल्यानंतरच प्रशिक्षकांनी तिला याबाबतचे पायाने तिरंदाजी करण्यास अनुमती दिली आणि प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. प्रशिक्षणाच्या अकरा महिन्यानंतरच सविता देवीने दोन हजार बावीसच्या आशियाई पॅरा गेम्समध्ये महिलांच्या कंपाऊंड प्रकारात भाग घेतला आणि त्या स्पर्धेत तिने दोन सुवर्णपदके जिंकली आणि तसेच मिश्र दुहेरी व महिला वैयक्तिक स्पर्धेत देखील सुवर्णपदक पटकावलं. या व्यतिरिक्त महिलांच्या दुहेरी कंपाऊंड कंपाऊंड स्पर्धेत देखील तिने रौप्य पदक जिंकले, ज्यामुळे ती महिला कंपाऊंड खुल्या श्रेणीत पॅरा जागतिक तिरंदाजी क्रमवारीत अव्वल स्थानावर तिने झेप घेतली. अशा रीतीने आपण पॅरा ऑलिम्पिक खेळाडू जी पायाने तिरंदाजी करते सविता देवी यांच्या कारकिर्दीचा सखोल आढावा घेतला. आता त्यांना पुरस्कार कोणते कोणते मिळाले ते आपण जाणून घेऊयात. सविता देवी यांना नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रपती भवनात भारताच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांच्याकडून अर्जुन पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला. दोन हजार चोवीस उन्हाळी पॅरा ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणारी सर्वात तरुण खेळाडू म्हणून त्यांनी बहुमान पटकावला. आशियाई ऑलिम्पिक समितीकडून दोन हजार तेवीसचा सर्वोत्तम युवा खेळाडू पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. तसेच जागतिक तिरंदाजीद्वारे दोन हजार तेवीसमधील सर्वोत्तम महिला पॅरा आर्चर म्हणून त्यांनी बहुमान पटकावला. अशा रीतीने आज आपण दोन्ही पायांनी तिरंदाजीमध्ये घवघवीत यश करून अवघ्या महाराष्ट्राने भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील आपल्या मेहनतीच्या जोरावर मन जिंकलेल्या अशा महिला युवा पॅरा ऑलिम्पिकपटू सविता देवी या यांच्या खेळाविषयी आपण सविस्तर माहिती आणि त्यांच्या क्रीडा कारकिर्दीविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आपण हा पॅरा ऑलिम्पिक खेळाडू सविता देवी यांच्या कार्याचा सखोल आढावा घेणारा हा व्हिडिओ होता. त्यांच्या कार्याबद्दल इतर महिलांना आणि खेळाडूंना प्रेरणा मिळावी याच उद्देशाने हा व्हिडिओ आपण बनवलेला होता. तसेच दिवसेंदिवस त्यांच्या कार्याची आणि कामाची भरभर भरभर भरघोस त्यांनी भरपूर त्यांनी चांगली अजून कामगिरी भारतासाठी करावी, तसेच ऑलिम्पिकमध्ये त्यांनी भारताचा झेंडा फडकावा हीच या व्हिडिओच्या निमित्ताने अपेक्षा आपण व्यक्त करतो. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडा खेळाडूंपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.